पैठण येथील मस्जिद जागेचे प्रकरण तापले. वक्फ बोर्ड न्यायालयाने नगरपरिषद प्रशासनास काम थांबवण्याचे दिले आदेश. तीस दिवसात सर्व दस्तावेजासह हजर राहण्याचे आदेश दिले. पैठण नगर परिषद प्रशासनाने शहरातील सिटी सर्वे नंबर सहाशे अठ्ठेचाळीस इनामी जागेच्या मालमत्तेमध्ये कोणताही अधिकार नसताना मालकी हक्कात नगर परिषद पैठण या नावाची नोंद लावून घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वक्फ बोर्डची कोणतीही परवानगी न घेता प्रशासनाने आपले पद अधिकाराचा गैरवापर करत कायदेशीर नियम पायदळी तुडवत इनामी जागेवर मालकी हक्क दाखवत त्या जागेवर विकास कामाच्या नावावर सात कोटी व तीन लाखाचे बालोद्यान निर्मितीचे काम सुरू केल्याने मुस्लिम समाजामध्ये प्रशासनाविरुद्ध असंतोष पसरला आहे. याबाबत मस्जिदचे मुतवल्ली शफीक सदरुद्दीन अवघड, जाकीर सदरुद्दीन अवघड कुटुंबियाने औरंगाबाद येथील वक्फ बोर्ड न्यायालयामध्ये पैठण नगर परिषद प्रशासनाविरुद्ध दाद मागितल्याचे वक्फ बोर्डाने त्या संदर्भात दिनांक चौदा रोजी आदेश पारित करत मुख्याधिकारी तथा प्रशासक नगर परिषद पैठण विरुद्ध ट्रिब्युनल कोर्ट वक्फ बोर्ड औरंगाबाद यांनी तीस दिवसाच्या आत कोर्टासमोर मुख्याधिकारी नगर परिषद पैठण यांना या इनामी जमीन सिटी सर्वे नंबर सहाशे अठ्ठेचाळीस या जागेसंदर्भात सर्व कागदपत्रासहित हजर राहण्याचे नोटिसीद्वारे आदेश बजावले आहेत. याबाबत जाकीर सदरुद्दीन शफीक सदरुद्दीन अवघड कुटुंबियांनी सांगितले की मला भारतीय संविधानावर पूर्ण विश्वास आहे. देशात अजून न्यायव्यवस्था अबाधित आहे. याबाबत पैठण नगर परिषद मालकी हक्काचे कोणते दस्तावेज न्यायालयासमोर सादर करणार याकडे आता पैठणकर जनतेचे लक्ष लागले आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.